नमस्कार. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना हा पंचवीस जुलैपासून म्हणजे शुक्रवारपासून सुरू होत आहे ते तेवीस ऑगस्टला शनिवारी संपणार आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणते कोणते श्रावणी सोमवार करायचे आहे आणि कोणत्या दिवशी कोणती शिवामुठ व्हायची आहे हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर पहिला श्रावण सोमवार येणार आहे अठ्ठावीस जुलैला आणि त्या दिवशी आपल्याला शिवामुठ तांदूळ व्हायचे आहेत. दुसरा श्रावण सोमवार येणार आहे चार ऑगस्टला आणि त्या दिवशी आपल्याला शिवामुठ तीळ व्हायचे आहेत. तिसरा श्रावण सोमवार येणार आहे अकरा ऑगस्टला आणि त्या दिवशी आपल्याला शिवामुठ मूग व्हायचे आहेत. आणि चौथा शेवटचा श्रावण सोमवार येणार आहे अठरा ऑगस्टला आणि या दिवशी आपल्याला शिवामुठ जवस व्हायचे आहे. अशा पद्धतीने चारही सोमवारी आपल्याला उपवास करायचे आहेत.
आणि या व्रताचे शुभफल निश्चितच तुम्हाला मिळेल. om namah shivay.